स्वर्गवासी सचिन जोहरी यांच्या पुण्यस्मरण निमित्त बोरद येथे रक्तदान शिबिराचे आयोजन. स्वर्गवासी सचिन जोहरी यांच्या द्वितीय पुण्यस्मरणार्थ आज दिनांक 9 जुलै रोजी तळोदा तालुक्यातील बोरद येथील जय योगेश्वर टेंट हाऊस येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. बोरद व परिसरातील गरजू लोकांना मदत करून स्वर्गवासी सचिन जोहरी यांचे नाव लौकिक होते. 2022 साली त्यांचे अकाली निधन झाले. त्यानिमित्ताने रक्तदानाने आपल्या आठवणीतील कार्यास अभिवादन करण्यासाठी स्वयंस्फूर्तीने तरुणांसह महिलांनी देखील रक्तदान केले. तब्बल 85 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यात खास करून 20 महिलांचा देखील सहभाग होता. जनकल्याण ब्लड बँक, नंदुरबार यांच्या मदतीने रक्तसंकलन करण्यात आले. रक्तदात्यांना आकर्षक भेटवस्तू व आंब्याचे रोप देऊन पर्यावरण संवर्धनाचा संदेश आयोजक सचिनभाऊ फाउंडेशन यांच्याकडून देण्यात आला. फाउंडेशनाच्या वतीने वर्षभर लोकाभिमुख कार्यक्रम राबवले जातात. डॉक्टर लालचंदाने यांच्या मार्गदर्शनाखाली टेक्निशियन आकाश जैन, PRO Khalil Kazi, सागर नरवाडे, तेजस पाटील, संजय सूर्यवंशी यांनी रक्तसंकलन केले. फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक राजपूत यांच्यासह मनोज जोहरी, जगत राजपूत, तुळशीराम कोळी, पंकज जमनानी, जितेंद्र पाटील, नितीन पाटील, निलेश राजपूत, कुणाल पाडवी, विनायक कोळी, सुदाम जोहरी यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.